नमस्कार, I love जुन्नरच्या नवीन भागात तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आज मी तुम्हाला घेऊन आलेले आहे आपल्या जुन्नर तालुक्यातील एकदम शेवटच्या टोकाला एकदम दुर्गम असं एक गाव आहे. त्या गावाचं नाव आहे फोफसंडी. या गावाबद्दल जास्त कोणाला काही माहित नाही, म्हणून मीच तुम्हाला घेऊन आलेले आहे. आज इथे ह्या ऐतिहासिक काही इथं गोष्टी आहेत, त्याबद्दल आपण जाणून घेऊया. ह्या गावाचं नाव कसं पडलं, ह्या गावाचे काही वैशिष्ट्य आहेत ते आपण जाणून घेऊया. ह्याच गावात एक दर्याबाई दर्याबाई माता ह्या देवीचं एक मंदिर आहे. त्या मंदिराजवळ आज आपण आलेलो आहे. आज आपल्या सोबत आहेत आपल्या जुन्नर तालुक्यातील tourist guide Prabhakar Bhalchem sir, म्हणजेच आपले लाडके सगळ्यांचे प्रभू सर.
नमस्कार.
नमस्कार दादा.
नमस्कार.
आज ते आपल्या सोबत आहेत आणि आज आपल्याला त्यांच्याकडनं सग ह्या संपूर्ण गावाची, या संपूर्ण गोष्टींची माहिती आज आपल्याकडं आपल्याला त्यांच्याकडनं समजणार आहे. त्यांच्याकडनं जाणून घेऊया.
नमस्कार, प्रभाकर रामतो बालचिम, जुन्नर टूर्स गाईड. आम्ही आज या ठिकाणी आलो आहोत फोफसंडी गावात. तर फोफसंडी गावचं नाव कसं पडलं ते थोडक्यात तुम्हाला मी सांगत आहे. फोफसंडी म्हणजे या ठिकाणी एक फोप अधिकारी राहायचा, या जंगलामध्ये फोप अधिकारी राहायचा आणि तो दर रविवारी दर रविवारी या ठिकाणी भटकंती करत द्यायचा. म्हणून संडे म्हणजे काय?
संडे रविवार.
रविवार, म्हणून फोप संडी म्हणून याचं नाव पडलंय फोफसंडी. तसेच या ठिकाणचं अ, अकोला तालुका आणि नगर जिल्हा शेवटचं गाव म्हणून ओळखलं जाते. या ठिकाणी एक दर्यामाता मंदिर आहे. मंदिर तर तुम्ही पाहिलं असेल, याचं नव्याने जीर्णोद्धार झालेलं आहे. दोन हजार दोन हजार आठ साली याचा जीर्णोद्धार झालेला आहे. तसंच या ठिकाणी बघणं आवश्यक असं काही क- शिल्प पडलेले आहेत. आपण पाहतो असं मंदिर कसं असते, द्वारपाल वगैरे. तर समोर पाहतो आपण इकडं, हे याला द्वारपाल बोलतात. आपण विघ्नहार अं, गणपतीला जर गेला असेल ओझरला, तर त्याच्या मंदिराच्या समोर चार द्वारपाल आहेत. तसं या मंदिरापाशी हे द्वारपाल आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतात. या ठिकाणी एक द्वारपाल आहे, या ठिकाणी पुसट झालेलं आहे, परंतु याच्यावरती नक्षी वगैरे काय दिसत नाही. नंतर इकडं आपण येऊया, एक वाघ्या. वाघ्याचं असं आहे की इथं एक अं, कोणत्याही मंदिराजवळ वाघ्या किंवा नंदी असतोय, हे नंदी पाहायला भेटते आपल्याला इकडं. नंतर मंदिराची रचना जी असते ती एक अं, पट्टी असते किंवा गणेशपट्टी आपण तिला बोलतो, ती गणेशपट्टी आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटते. दोन्ही बाजूला कमळकृती फुलं आणि नंतर गणपती बाप्पा या ठिकाणी पाहायला भेटतात. तर याच्यावरती अं, सन दिलाय शक्य एकोणीसशे सत्याऐंशी साली आपल्याला दिसतंय या ठिकाणी, एकोणीसशे सत्याऐंशी साल या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटते. मग हे मंदिर कारण तर खूप जुनं असावं, पुरातन मंदिर असावं या गणेशपट्टीवरून आपल्याला समजतंय. तसंच आजूबाजूला दीपमाळ पडलेले आहेत. हे दीपमाळाचे आपण एक संवर्धन करून जर ठेवलं तर येणाऱ्या पर्यटकांना ह्या मंदिराची खरीखुरी माहिती मिळत जाईल. तसेच इकडून वरती जर जा पाहिलं आपण तर कुंजरगड आपल्याला पाहायला भेटतोय. कुंजरगड या ठिकाणी वरती आहे कोंबडा, की या आपण आता पाहतो अलाराम वगैरे लावतो, परंतु पूर्वीच्या कालखंडामध्ये या लोकांना एक जागा करण्याचं एक असतंय कोंबडा असा आवाज देतो, आरवतो, तो कोंबडा आरवण्याचा म्हणूनच त्याच्याच नावावरनं ह्या गडाला कुंजर हे नाव असं पडलेलं आहे.
आरवतो.
तर नंतर आम्ही जातोय आता एका गुफेकडे की ज्या ठिकाणी पाच पिढ्या ठिकाणी पाच पिढ्या नांदून गेलेल्या आहेत आणि आता हे त्या ठिकाणी दुसरी पिढी त्या ठिकाणी नांदत आहे. तर त्या ठिकाणाला आपण भेट देणार आहोत. ते आहे एक गुफेमध्ये त्यांचं वास्तव्य आहे. त्यांना वीज न पाणी न कुठलंही साधन न नसताना त्या ठिकाणी लोक मानव वस्ती आपल्याला पाहायला भेटते. आपण त्या ठिकाणी जाणार आहोत. ओके,
दर्यामाता देवीच्या दर्शनानंतर आता आम्ही निघालो आहोत त्या रहस्यमय गुफेकडे, जी बघण्यासाठी आणि या आधुनिक काळात लोक कशी काय त्या गुफेमध्ये राहू शकतात या प्रश्नाचा उलगडा करण्यासाठी. अशा या निसर्गरम्य वातावरणात आपण जे ऐतिहासिक फोफसंडी गाव जे बघण्यासाठी आलेलो आहे आणि ह्या गावातील जी मेन वैशिष्ट्य गोष्ट आहे ती जी बघण्यासाठी आलेलो आहे ती आपण या सरांकडनं पहिल्यांदा ती जाणून घेऊया.
तर नमस्कार, आता आम्ही ज्या ठिकाणी जाणार आहोत ते जाण्याचा एक मार्ग मार्ग म्हणजे आम्ही गाडी इथं पार्क केलेले आहे. पार्क हा डांबरी रस्ता, नंतर आम्हाला जंगलातून जायचं आहे. जंगलातून तुम्हाला दिसत असेल पलीकडे फुल जंगल आहे. त्या जंगलामधनं पायवाटेने आम्ही त्या ठिकाणावरती पोहोचणार आहोत. ते ठिकाण तुम्हाला त्या ठिकाणी जाऊन काय वास्तुस्थिती आहे, त्या ठिकाणी लोक कसे राहतात, त्यांचं राहणीमान काय काय आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांची चर्चा करणार.
साधी रचना असलेली ही घरं, तशी साधी भोळी ही माणसं आणि डोंगराने जणू काही शालू नेसून आपले स्वागत करावे असे ही हिरवेगार डोंगर पाहून जणू काही आपण एका वेगळ्याच काही जगात आलोय असा भास होत आहे. आणि जसं प्रभू सर आपल्या सोबत आहेत, प्रभू सर त्यांची गाईडची जी भूमिका आहे ती एकदम चोख अशी बजावत आहेत. रस्त्यामध्ये येणारी विविध झाडं, प्राणी, पक्षी यांची माहिती घेत आम्ही त्या रहस्यमय गुफेच्या दिशेने पुढचा प्रवास करत आहोत.
तर आम्ही ज्या वाटेने ज्या गुफेकडे चालवतो त्या वाटेवरतीच आपल्याला काही भग्न अवस्थेत असं उघड्यावरती पडलेलं काही मूर्ती दिसतात आपल्याला या ठिकाणी. पाहू शकता समोर एक नंदी आहे, शंकराची पिंड आहे आणि नंतर एक नागदेवताचं एक शिल्प आहे. नंतर बाजूला एक इथं या ठिकाणी गणपती बाप्पाचं थोडंसं स्ट्रक्चर दिसतंय आपल्याला. ते इतर इतर पडल्या कारणाने ग्रामस्थांनी एका जागी ठेवून त्यांना व्यवस्थितपणे जागा या ठिकाणी ठेवलेली आहे. नंतर पुढे पाहूया आपण एक पाण्याची विहीर आपल्याला दिसते, पिण्याचं पाणी. या विहिरीतून गावकरी ग्रामस्थ पाण्याचा उपयोग हा पिण्यासाठी करते. हे पहा, खूप खोल आहे विहीर. साधारणतः हे पाणी आता पावसाचं पाणी साचल्यामुळे ते आपल्याला थोडंसं दूषित दिसतंय, परंतु इतर वेळेस जर आपण आलात तर एकदम अप्रतिम असं स्वच्छ पाणी पिण्याजोग लायक, आणि ह्याच पाण्याचा उपयोग हे लोक ग्रामस्थ पिण्यासाठी करतायत. तर जाऊया पुढे आपण त्या गुफेकडे.
घनदाट झाडीतून गुफेकडे जाताना या झाडींमध्ये रानमेव्याची खूप सारी झाडे आढळतात. रानमेवा प्रश्न पडला असेल ना, म्हणजे काय? रानमेवा म्हणजे रानात किंवा जंगलात आढळणारी फळे. जसं आम्हाला इथे करवंद आणि जांभूळ आढळली आणि त्याची चव देखील आम्ही चाखली बर का. यातच काही अशी विषारी झाडे देखील आढळतात ज्यांना हात न लावण्याचा सल्ला आम्हाला प्रभू सरांनी दिला.
पाहू शकता अर्ध्या टेकवर ट्रेकवरती आम्ही आलेलो आहोत. जाता जाता आम्हाला एक झाड दिसलं. हे झाड म्हणजे रामेटाचं झाड आहे, तुम्ही पाहू शकता. परंतु हे, हे रामेटाच्या झाडाला आपण स्पर्श न करता लांबूनच राहायचे, कारण याचा पाला जर आपल्याला स्पर्श झाला किंवा चोळलं तर अंग पूर्णपणे सुजलं जाते. हे केमिकल आहे आणि दातपडी या नावाने या झाडाला ओळखलं जाते. ओके,
या छोट्याशा पण सुंदर पाऊलवाटेचा प्रवास करत थकलेलो आम्ही शेवटी आमच्या ध्येयापर्यंत पोहोचलो. डोंगराच्या एका कोपऱ्यावर त्याच परिवारातील एक लहान मुलगा अगदी कुतूहलाने आमच्याकडे पाहत होता. मागील अर्ध्या तासापासून आम्ही चालत होतो आणि ह्या घनदाट झाडीतील प्रवासानंतर पहिला माणूस म्हणजे त्या परिवारातील तो छोटा मुलगा आम्हाला दिसला होता. आणि शेवटी ती गुफा आमच्या डोळ्यांसमोर उभी राहिली. एक विलक्षण असा अनुभव आम्हाला येत होता. गुफेकडे पाहून जणू काय असे वाटत होते की ती आमचीच आतुरतेने वाटच पाहत होती. गुफेच्या जवळ जाताना डोंगरातील एका गुहेमध्ये गायींसाठी साठवून ठेवलेला चारा दिसला. बहुधा या ठिकाणी पावसाळ्यामध्ये पावसाचे प्रमाण जास्त असावे, ज्यामुळे गायींना चरण्यासाठी बाहेर निघता येत नसावे. त्याचीच तरतूद म्हणून हा चारा साठवलेला असावा. गुफेच्या जवळ जाताच त्या कुटुंबाच्या कुटुंब प्रमुख आजींनी आमची खूप प्रेमाने विचारपूस केली. या गुफेत राहणाऱ्या आजी ही चौथी पिढी असून शंभू म्हणजे जो मुलगा आपल्याला पहिल्यांदा दिसला होता ना, तो या आजींचा नातू, म्हणजे या गुफेत राहणारी ही सहावी पिढी आहे. विज्ञानाने एवढी प्रगती केलेली असून सुद्धा हे कुटुंब अजूनही त्याच पारंपरिक पद्धतीची कास धरून आहे. या फोफसंडी गावातील ज्या रहस्यमय गुफेबद्दल आपण बोलणार होतो किंवा जी रहस्यमय गुफा आपण बघणार आहोत, त्याच गोष्टीचं हे रहस्य आपण आता उलगडून घेणार आहोत. त्यासाठी आपण इथे आलेलो आहोत. सर, काय सांगाल या गुफेबद्दल?
तर आता बघा आपण ज्या ठिकाणी यायचं होतं त्या गुफेमध्ये त्या ठिकाणी आले आहोत. तुम्ही पाहू शकता पाठीमागं की कौलाचं एक छप्पर करून ही वस्ती या ठिकाणी राहत आहे. गेली पाच पिढ्या त्यांचं हे वास्तव्य या ठिकाणी आहे. आतमध्ये पाहू शकता तुम्ही जाऊन त्यांच्या निवासस्थानाची व्यवस्था, एक आजी तुम्हाला दिसत असेल. नंतर त्यांचं जे काही स्वयंपाकघर आहे ते स्वयंपाकघर तुम्ही पाहू शकता. त्याच्याच बाजूला गायांचा गोठा, जे काही लाकडं लावलेले आहेत ते लाकडांचा ते गायांचा गोठा म्हणून समजला जातोय. ते गाय आता चरायला गेले आहेत. असा यांचा दिनक्रम नित्यनियमाने चालू असतो. या ठिकाणी सूर्योदय हा अगदी दुपारनंतर उगवला जातोय आणि लवकर मावळला जातोय, अशी या वस्तीची एक ख्याती आहे. नंतर पाहू शकता आपण पूर्णपणे गुफेमध्ये एक नैसर्गिकरित्या गुफा तयार झालेली आहे आणि याच्यावर जेवढं काही पावसाचं पाणी पडेल हे पूर्णपणे खाली कोसळतंय आणि त्याच्या आतमध्ये ही लोकवस्ती राहते. तर यांचा दिनक्रम येणं जाणं किंवा तालुक्याच्या शेजारी आपल्याला कुठलं जर बाजार वगैरे काही आणायचा असला तर अकोले तालुक्यात जावं लागतं त्यांना. इथनं साधन तर काही नाही, परंतु पायी मार्ग जाऊन त्यांना कुठेतरी आपल्या एखाद्या गाडीला हात करून ते अकोले तालुक्यात जाऊन त्यांचं बाजार हाट आणून ते भेटली गाडीच तर ठीक, नाही तर मग पायी पायी जाऊन त्यांचं सामान हे आणत असतात. त्यांचा उदरनिर्वाह जर भाजी भाजीपाला जर पाहिला तर गाय गुरं खूप आहे यांच्याकडे. दही दुधापासून यांचं जे काही मिळेल लोणी वगैरे काढण्यात त्यांचं ते उपजीविकेचं साधन म्हणून आजही त्यांचं जे काही साधन आहे जीवनाचं, जे काही उत्पन्न आपण बोलतो, आपण उत्पन्न काढतो ते गाईच्या दुधापासून करून ते त्यांचं उपजीविकेचं साधन म्हणजे जीवनाचं साध्य ते करत असतात. नंतर पाहू गुरं जर आपण पुढच्या समोरचं डोंगर जर पाहिले, डोंगर रांग, तर याच्या पलीकडे त्यांची गुरं चारायला गेलेले आहेत. बरोबर ते संध्याकाळी सात सातच्या सात सहा साडेसात वाजतापर्यंत ते आपल्या निवासस्थानी येत असतात. एवढा मोठा डोंगर पार करून त्यांच्या घरामध्ये ते येत असतात. तर पाहू शकता संपूर्णपणे जंगल आणि एकही वस्ती आपल्याला दिसत नाही की या ठिकाणी इतके लोक राहतात, परंतु एकही असं नजर फिरवली तरी कुठेच आपल्याला एखादे घर दिसत नाही किंवा एखादा छोटीशी वस्ती दिसत नाही. हे एकच एकमेव अशी एक जागा आहे की या ठिकाणी हे वस्ती लोक राहत आहेत. ओके, तर मग येण्यासाठी आपण मार्ग तर पाहिला असेल तुम्हाला फोफसंडी गावापासून पूर्ण जंगल ट्रेक करून तुम्ही या ठिकाणाला येऊ शकता आणि इथली जी काही परिस्थिती आहे ते अनुभवू शकता. तुम्हाला कसं वाटलं इथलं ठिकाण पाहून? तर तुम्ही पहिल्यांदाच आला असेल तर तुम्ही जर या ठिकाणी आलात तर तुम्हाला असं काय फील होते, तुम्हाला काही सांगू शकता?
खूप छान आहे सर, खूप खूप म्हणजे खूप छान. कधी न पाहिलेले क्षण आहेत हे, कधीही न पाहिले.
अच्छा,
त्यात आता हे पावसाळ्यात जे वातावरण तयार झालेलं आहे ते एकदम खूप असं खूप निसर्गरम्य हे वातावरण आहे.
हा,
खूप छान वाटत आहे.
असं वाटत नाही का मला पण इथं राहावं वाटतंय?
खरंच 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 खूप असं कधी जर असं भेटला योग तर नक्की येऊन राहावं असं खरंच वाटत आहे आता.
हा, नाही, इथलं कुठली सुविधा नाही का लाईट नाही, काय दळणवळणाच्या सुविधा दळणवळणाच्या सुविधापासून पूर्णपणे अलिप्त अशी ही कुटुंब आहे आणि या ठिकाणी आपलं जीवन जगत असतात.
खरंच खरंच तरी हे लोक
तुम्ही पाहू शकता कुठल्याही लाईटची सोय नाही किंवा आपण जे घरगुती मसाले वगैरे तयार करतो, हे मसाल्यासाठी आपण मिक्सर वापरतो. हे मिक्सरचाही म्हणजे कुठलाच इलेक्ट्रिक वापर या ठिकाणी होत नाही.
अजूनही सगळं पारंपरिक पद्धतीने इथे चालू आहे.
हम्म.
आपण ज्या या गुफेत आलेलो आहे त्या गुफेत ज्या कुटुंब राहतं त्या कुटुंब प्रमुख आजी आपल्या सोबत आहेत. त्या आजींकडनंच आपण आज त्यांच्याबद्दल काही माहिती जाणून घेऊया. सर्वप्रथम आजी, तुमचं नाव काय? नमस्कार.
नमस्कार.
नाव काय आजी तुमचं?
कुसुमबाई सोमनाथ ओळे.
आजी, तुम्ही आज किती वर्ष झाले इथे राहता? तुमच्या किती पिढ्या अशा होऊन गेल्या तिथे?
हा, चार पिढ्या झाल्या आता.
चार पिढ्या. तुमची चौथी पिढी का?
हं. हं. नाही, या मुलांची पाचवी चालू.
पाचवी पिढी चालू आहे.
हं.
बापरे. आजी, मग काय सांगाल तुमच्या दैनंदिन क्रमाविषयी? तर काही नाही, लाईट नाहीये, काहीच नाही, काहीच नाही, तुम्ही कसं?
पै पहिलं रोकेल भेटत होत, रोकेलचा दुवा लावायचा, जात्याना दळायचा आणि मुसळांना साडी कांडायची, असे दोय हाताने दोन मुसळांनी, तिकडं नाही एक बाई, इकडं नाही एक बाई, दोन मुसळांनी कांडायची आहे ना बा.
हा,
आणि मग जात्याने दळण दळायचं, त्याच्या चुलीवर भाकरी बनवायच्या, सरपण आणायचं असं. हा
आणि आता हे खूप पावसाचं वातावरण झालंय, तुमच्याकडे गाय आहेत, जनावर आहेत, मग त्यावेळेस तुम्ही त्यांचं कसं व्यवस्थित व्यवस्थापन कसं करता?
हा हा. त्यांना चारा ठेवायचा आतमध्ये चार महिन्याचा. मग पाऊस आला का त्यांना आतल्या आतच जळ साफसफाई करायची आणि आतल्या आतच अं, ठेवायचे, त्यांना चारा घालायचा.
आणि आता आम्ही बघितलं, आम्ही स्वतःच एवढं खालून वरती चालत आलोय तुमच्यापर्यंत, तर कसलंही साधन नाही, एक छोटीशी पाऊल वाट आहे फक्त, त्या पाऊल वाटेने आम्ही सुद्धा आलोय, तुम्ही सुद्धा रोज त्याच्यातून जाणे करता.
हं, हं, हं. हं, हं.
पण मग जर रोज रोजच्या काही वस्तू आपल्याला लागतात ज्या गरजेच्या आहेत आपल्या, त्यासाठी तुम्ही कसं हे करता?
हा.
उदरनिर्वाहासाठी काय तुमचं?
आता पाणी तर दर दिवस तिथूनच आणतो, तिथं येर आहे ती, ते एरीचा पाणी आणतोय आपण पियाला. आणि मग बाजारला जायचं ठरलं तर मग बनकर फाट्याला जायचं, तिथे दोन रुपये कमवायचे, ते आणायचे. मग पंधरा दिवसाचा महिन्याचा बाजार करून आणायचा, जसं पैसे असतील तसा. दर दिवस नाही जायचं बाजारला, इकडं भाजीपाला भेटत नाही ना.
नाही भेटत.
हा, कोतुळला जायचं.
तर <clears throat> तुम्ही पाहू शकता आजींबद्दल संपूर्ण माहिती दिली आहे. परंतु हे घर आपण पाहू शकता, आपल्या घराची संस्कृती जी आलेली आहे ती फ्लॅट प्रमाणे आलेली आहे. One B H K flat, two B H K flat. परंतु हे जर घर तुम्ही पाहिलं, आतमध्ये जाऊन जर पाहिलं तर किचन वाटा, आपलं किचन रूम जे आहे ते किचन रूम हे बाजूलाच, नंतर त्यांचं निवासस्थान म्हणजे झोपण्याचं जे काही आपण बोलतो बेडरूम, ते बेडरूम हे त्याच ठिकाणी आहे. आणि नंतर त्यांचं जे काही गुरं वगैरे असतात तेही त्याच ठिकाणी, म्हणजे एकाच दालनामध्ये एकाच याच्यामध्ये ते संपूर्ण कुटुंब या ठिकाणी राहत आहेत. तुम्ही आतमध्ये जाऊन पाहू शकता.
तर आपण जाऊया आता ह्या आजींच्या घरामध्ये. या.
तुम्ही पाहू शकता आजींचं स्वयंपाकघर बघा, इथे कशी चूल मांडलेली आहे. छान असं एकदम मस्त असं वाटतंय.
तर आता आम्ही आजीच्या घरामध्ये आलेलो आहोत. हे घर तुम्ही पाहिलं असेल बाहेरून, तुम्हाला पूर्णपणे एक नैसर्गिक गुफेमध्ये तयार केलेलं आहे आणि हे घर आहे. तर आतमध्ये आपण हे पाहू शकता, पूर्णपणे दगड आहे. हा दगड साधारणतः त्यांच्या तिसऱ्या चौथ्या पिढीनं, म्हणजे पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या पहिल्या पिढीनं हे खोदकाम करून पूर्णपणे तयार केलेली ही एक गुफा आहे. काही नैसर्गिक होती, नंतर त्याने तोडून तोडून थोडी मोठी केलेली आहे. आणि याच ठिकाणी त्यांच्या गाया, तुम्ही आता गाया चरायला गेलेल्या आहेत, परंतु या ठिकाणी त्यांच्या गाया बांधलेल्या असतात. आतमध्ये त्यांचं खाण्याचं खाद्य जे काही जनावरांना लागतं पेंढा म्हणून, तो पेंढा हे दोन तीन ट्रक आतमध्ये त्या आजीनं साठवून ठेवलेला आहे. पूर्ण चार महिन्याची व्यवस्था या ठिकाणी त्या जनावरांसाठी केलेली आहे. नंतर इकडे पाहू शकता तुम्ही त्यांचं किचन तर तुम्हाला दिसत असेल या ठिकाणी, हे त्यांचं किचन आहे. नंतर चूल म्हणजे एकदम चुलीवरचं, आपण आता गॅसचे वगैरे वापरतो, परंतु आजही चार पाच पिढ्या होऊन ते अगदी चुलीवरचं जेवण बनवत असतात.
चालू काय?
नंतर इकडे तुम्ही त्यांची मांडणी व्यवस्थित पाहू शकता की भांडी वगैरे ठेवण्याची जी काही मांडणी आहे ती मांडणी पाहू शकता. नंतर इथं एक काहीतरी आपल्याला दिसतंय भांड आहे, ते भांड म्हणजे मातीचं भांड आहे. म्हणजे आज आपण वेगवेगळ्या भांड्यांमध्ये अन्न शिजवतो, परंतु या ठिकाणी या गुफेमध्ये अन्न शिजवण्याचं एक भांड आहे, ते मातीचं भांड आहे. दररोज या भांड्यामध्ये त्यांचं दूध किंवा भात हे शिजवलं, दूध तापवलं जातं, भात शिजवला जातो. नंतर इकडे पाठीमागं पाहू शकता जातं की आज पूर्णपणे आपल्याकडे चक्के आलेले आहेत, परंतु आजही या गुफेमध्ये आपल्याला पुरातन असं एक जातं पाहायला भेटतंय. या जात्याच्या साहाय्यानं त्यांचं धान्य दळलं जाते आणि हे धान्य दळून ते भाकरीचं पीठ तयार करून आपल्या स्वयंपाक बनवला जातोय. तर अशा प्रकारे या ठिकाणी पाठीमागं मसाला, मी सांगितलं पहिलंच की या ठिकाणी विजेचा वापर न करता हे संपूर्णपणे जीवन हे पुरातन जीवना म्हणजे शिव पुरातन कालामध्ये यांचं जीवन आहे. तर मसाला तयार करण्यासाठी पाटा आणि वरवटा या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतोय. तर मसाला हा घरगुती पद्धतीचा असतोय, कुठल्याही कंपनीचा किंवा कुठल्याही तयार केलेला मसाला नसतो. आणि जेवढा काही आपला मसाला आहे तो घरगुती पद्धतीने बनवून हा कालवणासाठी वापरला जातोय. ओके, नंतर देवदेवतांच्या मूर्ती आपल्याला या ठिकाणी काही पाहायला भेटत आहे, परंतु या अलीकडच्या कालखंडामध्ये यांनी या देवदेवतांच्या मूर्ती आणून ठेवलेल्या आहेत. परंतु आपण यांची पाठीमागेच जर पाहिले की दर्याबाई देवी पाहिले तर ह्यांच्या ग्रामदेवता त्या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतात. अ ओळ्यांच्या आजी जर पाहिलं तर तुम्ही तर या ठिकाणी त्यांचं वय साधारणतः सत्तर एक साठ पासष्ट वय आहे. या ठिकाणी ते आपल्या आईकडे म्हणजे काही दिवसासाठी आलेले आहेत. नंतर ते त्यांच्या माहेरी म्हणजे त्यांच्या सासरी ते जाणार आहेत. कोतुळ ना, कोतुळ या गावी, सातेवाडी या गावीमध्ये. परंतु जे काही एक लळा असतो माणसाचा की आपली मुलगी आपल्या घरी पाहुण्या यावं म्हणून आजी दोन चार दिवसासाठी या ठिकाणी आलेले आहे. नंतर त्यांच्या सूनबाई आहेत त्या ठिकाणी. अं, आजींचे जे काही मालक आहेत बाबा, ते मालक सकाळी सात वाजता गुरं चारण्यासाठी लांब दूरवरती डोंगरावरती संपूर्ण जनावरे घेऊन गेलेले आहेत आणि ते जनावरे सकाळचे सात वाजल्यापासून संध्याकाळचे सात वाजेपर्यंत या गोठ्यामध्ये जमा होतात. असा हा त्या यांचा आजींचा हा दिनक्रम असतोय. या ठिकाणी आपण पाहू शकता जमिनीमध्ये जे काय दगड दिसते, दगड दिसतंय का काय दिसतंय तुम्हाला माहित नाही, परंतु मला नेमके दगडच आहे. याला म्हणतात उखळ. उखळाचा उपयोग हा धान्य काढण्यासाठी, साळ काढण्यासाठी याचा उपयोग केला जायचा. आज आपण खलबत्ता वगैरे पाहतो, परंतु पूर्वीच्या कालखंडामध्ये या उखळाचा उपयोग साळ काढण्यासाठी केला असायचा. तुम्ही आमच्या हातामध्ये पाहू शकता हे जे काही दिसतंय तुम्हाला हे कंदील आहे. तुम्ही पाहिलंच असेल, तुम्ही तुमच्या घरामध्ये जरी वापरत जरी आपण आज वापरत नसेल, परंतु आपले आई वडील, आजी आजोबा हे पूर्वीच्या कालखंडामध्ये दिवाबत्तीची सोय म्हणून कंदीलचा उपयोग केला जायचा. या कंदिलामध्ये घासलेट, घासलेट म्हणजे रॉकेल ओतलं जायचं आणि नंतर याला एक चावी देऊन या ठिकाणी पाहू शकता इथं हवा भरून नंतर ही चावी देऊन हा कंदील चालू केला जायचा आणि तो लाय प्रकाश म्हणून याचा उपयोग केला जायचा. तर असे दोन वस्तू आपल्याला या दोन कंदील या ठिकाणी पाहायला भेटतात. आजही ते जपून ठेवलेले आहेत. जरी याचा उपयोग नसला झाला तरी आज जरी याचा उपयोग नसेल होत तरी पूर्वीच्या कालखंडामध्ये याचा उपयोग फार मोठ्या प्रमाणात व्हायचा आणि हेच आपल्या प्रकाशाचं जीवन सा-, साधन म्हणून वापरलं जायचं कंदील.
गुफेची आणि गुफेतील त्या कुटुंबाची रजा घेऊन आम्ही आमचा परतीचा प्रवास सुरू केला. शंभूसाठी आणलेला खाऊ घेण्यासाठी शंभू आमच्यासोबत गाडीपर्यंत आला. अभ्यास कर आणि खूप मोठा हो असे सांगून शंभूचाही आम्ही निरोप घेतला. ही भटकंती तुम्हाला कशी वाटली कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा.